होश में आओ, होश में आओ.
अरे प्रशासन होश में आओ.
या रमेश मुंडलोडचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या रमेश मुंडलोडचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
गैरवर्तन केलं त्याच्या कारभाराविषयी तुम्हाला काय विचार?
आमची जी सामाजिक संघटना आहे भीमटोला, गेल्या तीन तीन ते अडीच महिन्यांना आम्ही तक्रार निवेदन वगैरे दिलेले. चिकलठाणा एम I D C परिसरामध्ये जे अवैध उत्खनन होत आहे त्याबद्दल आम्ही त्यांना तक्रार निवेदन दिले व त्यांना निदर्शनास आणून दिले की तुम्ही एकाकडून रॉयल्टी भरता, दुसऱ्याकडून भरत नाही, असं विचारलं त्यांना तर ते आमच्यावरच उगरातुगरीची भाषा, दमदाटी द्यायला लागले. त्याच्यानंतर आम्ही आर डी सी साहेब त्यांना पण कानावर घातलं, ए टी एम साहेबाच्या घातलं, आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी संभाजीनगरचे त्यांच्या पण कानावर घातलं. हा, पण काय झालं, हे रमेश मुनलोडे स्वतःला एवढे मगरुरी आणि हे समजतात की ते म्हणते जिल्हा अधिकारी असू कोणी असू माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही. आणि आम्ही त्यांना रीतसर चर्चा करण्यासाठी गेलो तर आमच्यावरच म्हणे तुम्ही ब्लॅकमेलर आहेत, असं आहे तसं आहे ते. आम्ही ब्लॅकमेलर वगैरे तर नाही, पण माझं असे निदर्शनास येत आहे की त्यांचे आर्थिक संबंध आहेत आणि जेवढे बी भूखंडधारक आहे, बिल्डर्स आहे, सो अँड सो, एकाकडून रॉयल्टी घेणं, एकाकडून नाही घेणं, पाच जणांकडून घेणं, वीस जणांना सोडून देणं, हा त्यांचा भ्रष्टाचाराचा सर्रास प्रकार चालू असल्याचे असे आम्हास वाटते. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं अन्न त्याग उपोषण चालू राहणार. या उपोषण दरम्यान अगर यदा कदाचित कदा यदाचित काही अनुचित प्रकार घडला तर याची जबाबदारी संभाजीनगरचे जे जिल्हाधिकारी यांची राहील आणि आमचा लढा चालूच राहील. त्यांना निलंबित करण्यापर्यंत निलंबित करून त्यांच्या मालमत्तेची चौकशी करण्यात यावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो. बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय असो.